2024 या सालामधली होळी ही नक्की 24 मार्च की 25 मार्चला आहे. होळीचा शुभमुहूर्त काय आहे हे थोडक्यात आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हिंदू धर्मानुसार होलिका दहन हे वाईटावर चांगल्या विजयाचं प्रतीक मानलं जातं. होळी हा सण सांस्कृतिक, धार्मिक आणि पारंपरिक सण आहे. त्याचा वेगळा उत्सव आणि उत्साह हा आपल्या भारतभर अगदी पाहायला मिळतो. तर यावर्षी हा सण किती तारखेला साजरा होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. होळी हा आपल्या हिंदू धर्माच्या अन्य सणांपैकी एक महत्त्वाचा सण आहे. वसंताचा महिना सुरू होताच होळीची प्रतीक्षा सुरू होते. अगदी महाशिवरात्रीनंतर बरोबर 15 दिवसांनी होळी हा सण येत असतो. होलिका दहन फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. तर हिंदू धर्मानुसार होलिका दहन हे वाईटावर चांगल्या विजयाचं प्रतीक हे मानलं गेले. होळी हा धार्मिक आणि पारंपरिक सण आहे. त्याचा वेगळा आपण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं हा सण हा साजरा केला जातो. एकमेकांवरचं प्रेम, बंधुभाव, सद्भावना हेच आपण या सणांमधून दाखवत असतो. या दिवशी लोक एकमेकांना रंगानं भिजवतात. घरोघरी पुरणपोळी, काही ठिकाणी गाठ्या पदार्थ असे गोडधोड पदार्थ केले जातात. लोक एकमेकांच्या घरी जाऊन होळीच्या शुभेच्छा देतात आणि रंगसुद्धा लावतात. तर प्रत्येक ठिकाणी होळी साजरी करण्याची पद्धत वेगळी आहे. आता यावेळेसची तारीख आणि नेमका मुहूर्त काय आहे हे जाणून घेऊया. फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी ही 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होते. तर ही तारीख दुसऱ्या दिवशी 25 मार्च रोजी दुपारी 12:29 संपते. मग होलिका दहनाचा मुहूर्त काय आहे? तर होलिका दहनाचा मुहूर्त हा 24 मार्चला 11:13 ते 12:27 अतिशय शुभ मुहूर्त आहे. अशा परिस्थितीत तुम्हाला होलिका दहनासाठी एकूण 1 तास 14 मिनिटं हा वेळ मिळणार आहे. होलिकेच्या दुसऱ्या दिवशी आपण होळी साजरी करतो, म्हणजेच dhulivandan असतं 25 मार्च रोजी ते आहे. या दिवशी थाटामाटात अगदी होळीचं आपण dhulivandan जे असतो ते साजरं करतो. होलिका दहनाची पूजा करण्याची पद्धतसुद्धा प्रत्येक ठिकाणी वेगळी आहे. होलिका दहनाची पूजा करण्यासाठी प्रथम आपल्याला स्नान करणं आवश्यक आहे. आंघोळीनंतर होलिकेच्या पूजेच्या ठिकाणी उत्तर किंवा पूर्वेकडे आपल्याला तोंड करून बसायचे. पूजेसाठी गाईच्या शेणापासून आपल्याला होलिका आणि प्रल्हादाच्या मूर्ती ह्या बनवायच्या आहेत. पूजा साहित्यांमध्ये हळदी कुंकू, फुलं, फुलांच्या माळा, अक्षदा, कच्चा कापूस, गूळ, अख्खी हळद, मूग, बत्ताशा, नारळ, 5 ते 7 प्रकारचे धान्य आणि पाणी एका भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि यानंतर पूर्ण विधीपूर्वक ह्या सगळ्या पूजा साहित्यांचा वापर करून आपल्याला पूजा करायची आहे. पेढे आणि फळं होळीला प्रसाद म्हणून अर्पण करायची. होलिकेची पूजा करण्याबरोबरच विधीनुसार भगवान नरसिंहाची सुद्धा पूजा आपण करतो आणि नंतर होलिकेभोवती म्हणजे होळीभोवती 7 वेळा प्रदक्षिणा घालतो. तर प्रत्येक ठिकाणी होळीची परंपरा, पूजा करण्याची पद्धत वेगळी आहे, पण आनंद हा सगळीकडे सारखाच आहे. त्यामुळं तुम्हाला माझ्याकडून होळीच्या खूप मनपूर्वक आणि मंगलमय शुभेच्छा. आत्तापुरतं इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आत्तापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.